सकाळची सुरुवात म्हणजे जरा आजोबा कालपासून उठत होते आणि परत अजून आजोबा म्हणजे उठत नाही आहेत, एका जाग्यावरती बसून आहेत. काय नेमकं सूज नाही आहे, पण काय प्रॉब्लेम आहे बघण्यासाठी आपण एक्सरे म्हणजे इथं करण्यासाठी बोलवलेला आहे लॅबमधून एका मुलाला. तर ते वरती आहेत आत्ता आणि आजोबाचा एक्सरे आपल्याला करायचा आहे. मी वरती पाठवले त्यांना, कारण मला कळू द्या की काय झाले नक्की. एक्सरेमधून जर कळालं तर एक्सरे रिपोर्ट मी पुढं डॉक्टरांकडे पाठवेन आणि मग आपण त्याच्यावरती काय करायचं ते ठरवूया. म्हणून आत्ता एक्सरेसाठी आपण बोलवलेलं आहे. तर एक्सरे वरती करतायत, मी आता वरतीच जाते. तर आपल्याला आजोबा उठणार आहेत का नाही हे खरंच मला पण माहिती नाही, कारण वय खूप जास्त आहे आजोबांचं आणि एकदा माणूस घसरला ना, कोसळला ना, तर उठणं खूप कठीण असतं. आणि माहिती नाही, स्वामींनी सगळं व्यवस्थितच करावं आणि व्यवस्थितच असतील. तर आता जाऊया वरती. तर यांना बोलवलेलं आहे आणि हे आजोबा इथं. राम राम.
राम राम.
बरे का?
हा.
रामकृष्ण हरी.
अरे लागते.
ते बघा तसं हात सोडून दिले तर ते दुखते म्हणतायत सगळं.
ते.
तर म्हटलं एक्सरे करून घ्यावा, काय नक्की झाले ते कळलं आपल्याला, हाय का नाही? हा, पडू नका, तसं पडू नका. डॉक्टर आलेत आपल्याला बघायला. हा हा,
राम राम घातला.
घसा पण थोडासा बसलाय. तर आता खूप छान सुविधा निघालेल्या आहेत, कारण वयोवृद्ध माणसं असतील तर आपल्याला घरी बोलवून एक्सरे वगैरे करता येतो. तर खरंच म्हणजे घेऊन जायचं कठीण आहे, पण हे खूप चांगलं आहे आमच्यासारख्या वृद्धाश्रमासाठी <laughs> आणि सगळ्यांसाठीच, बरोबर का नाही? एक असं बेडवरती झोपून असतील पेशंट तर त्यांच्यासाठी हे एक्सरे आहेत की डायरेक्ट घरी जायचं आणि मशीन घेऊन तिथंच सगळं हे करायचं. तर खरंच खूप छान आहे हे सुविधा. आणि आमच्या आजोबांना पण म्हणजे आता काय करायचं, आपण नाही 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 म्हणत बसलो, पण ते करण्या गरजेचं आहे आणि करायला पाहिजे.
हा.
सूज कुठंच नाहीये, पण त्यांच्या काय झाले मला नाही माहिती. ते आता <laughs> भंडारींना पण सांगतोय आम्ही, भंडारी, हिशोबाणी, छकुली, आता सगळे कोणी घराच्या बाहेर फिरत नाहीयेत. कुमार मॅडम, हे काय केलंय त्यांनी, काय आणले दादांनी माहितीये का?
मला काय कळत नाही.
कळत नाही तुला? त्या आजोबांचा फोटो काढायचा आहे.
हा,
हा, फोटो काढायचा आहे.
वायडा म्हणत का?
तर बाहेर प्लग नाही आहे म्हणून इथं आणले आजोबांना. तो तिकडे एक डोक्यापाशी प्लग आहे आणि इथं सगळ्या मशिनी लावतात ते.
असंच राहू द्या, असंच राहू द्या. हात साईडला घ्या तुम्ही.
हा.
हे दोन्ही आतमधले आहे का?
हे काय माहिती नाही त्यांचं ते. हा, त्यांच्या त्या नाड्याची दोरी येते.
म्हणजे सध्या म्हणजे आपलं खूप असतं ना.
हा, हे ना आज सकाळी आजोबा उठून बाथरूमला गेले ना, तुम्हाला म्हणलं होतं ना मी पाठवू नका म्हणून,
हा. नाही, डब्यात लघवी केली त्यांनी.
पण बाथरूमला कसं काय गेले आजोबा?
बाबा मी बाहेर गेल्यानंतर गेले असते. हे बाबा माझी होती इथं.
चांगलं चलत होते काल परवा, तुम्हाला सांगते. आणि मी सांगितलं होतं आजोबांना उठू देऊ नका, काय करू देऊ नका. आज सकाळी आजोबा आत्ता पण ह्या दादाला म्हणत होते की अजिबात चड्डी काढू नका, हात लावू नका, म्हणले का नाही तुम्हाला?
बरोबर.
त्यांनी इतकं आजींनी त्यांना सांगितलं जागेवर लघवी बसा, जागेवर आम्ही सगळं करतो. चांगले उभा राहत होते, चलत होते. आज सकाळी चालत चालत बाथरूम मध्ये गेले आणि बाथरूम मध्ये जाऊन पडले. पडल्यापासून आता अजिबात उठत नाहीयेत. तर आता बघू आता काय ह्याच्यामध्ये एक्सरे मध्ये काय दिसते आपल्याला आणि काय करता येईल. हा ना, हा ना, तिथं पण हाडं आणि ते हाडच आहेत की हो, ते फार हाडाची झीज झालेली असते म्हातारपणा, ते थोडासा जरी धक्का लागला तरी किती अवघड आहे सांगा.
झालेलं ना.
हे पूर्ण इथं इथं बघा ना, इथं
ठीक आहे.
इकडचं थोडंसं बरं वाटते आहे का नाही?
हा, तिथं थोडंसं वाटतंय बरं, पण ते इकडचं थोडंसं डाव्या साईडला जास्त त्यांना झालेलं आहे.
हा ना,
डावी साईड जास्त झाली.
डाव्या साईडला ना,
ते एक डावी साईड आहे आणि उजवी साईड आहे. या दोन्ही साईड, डावी साईड. शूट घेतलं व्यवस्थित.
पण सूज नाही काय नाही पायांना.
ते पायांना सूज नाही, हळूहळू सुजेल त्यांना.
हा,
एक हळूहळू सुजेल.
हळूहळू सुजेल का?
हळूहळू सुजेल.
वरती तिकडे तर काही वाटत नाही, पण मग ते दोन जॉईंटच दोन्ही खूप.
खुब्यात ना?
अजून जास्त लागलं.
नाही नाही, तेवढंच इथंच आहे ना. ही जे आहे ना, आणि हे पण आहे ना, काल व्यवस्थित होती. काल उठून उभारले. काल त्यांची काही गावातली माणसं भेटायला आली ना, तर त्यांच्या समोर चालले. पण आज सकाळी पहाटे आहे ना, एकटे उठून बाथरूमला गेले आणि बाथरूम मध्ये कोसळले. कोसळल्यापासून अजिबात हालचाल बंद केली त्यांनी.
ते फ्रॅक्चर झालं लागलं, दोन्ही फ्रॅक्चर झालं.
हा, दोन्हीकडे लागले.
त्यामुळे दोन्ही फ्रॅक्चर दिसतात दोन्ही करतात.
मग मी लगेच असं वाटलं ना की आपल्याला काहीतरी वेगळं वाटते, मग तुम्हाला फोन केला नाही का सकाळी सकाळी लगेच.
हां. हां हां.
कुमार मॅडम ते सगळ्या खाली होत्या. आता पण त्यांनी हात लावू दिला गेले दादांना की नाही मला ते लाज वाटते म्हणले. आम्हा म्हणली लघवी करा तिथं, तर डोक्याला पण बघितलं, इथं बघ कसला टेंबू उठला. हे बघ, झालं का दादा तुमचं?
झालं झालं.
हे बघा इथं, हे बघ, बरं आहे ना?
ठीक आहे सर.
हे आकावर लागले बघा, हे बघा दिसते का?
चालेल, एक मिनिट.
एक मिनिट हा आजोबा.
नाही, ठीक आहे, जाऊ दे. ठीक आहे, बस.
आणि तर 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 हिंडायची सवय. हे बघा, हे आकावर इथं फुटलं असतं का नाही डोकं, दिसते का लागलेलं?
लागलं.
हे टेंगुळ इथं आलाय.
हो.
तवाच पडले ना, तवाच सगळं संपलं. दोन्ही खुबे खाली आलेले आहेत आता, म्हणजे ह्या साईडचं दोन्हीचं फ्रॅक्चर आहे. आता बघू डॉक्टर काय सांगतेत आणि ह्याच्यावरती मला काय करता येईल तेवढं मी करणार आहे. ऑपरेशन होईल का वाटतंय का तुम्हाला? होय,
वाटत तर नाही ऑपरेशन करतील डॉक्टर.
हा,
या वयामध्ये करतील का नाही गॅरंटी नाही, सांगू शकत नाही करतील नाही करतील.
काय गरज होती सकाळी बाथरूमला जायची?
हा.
कशाला गेलो बाथरूमला सकाळी? बाथरूम मध्ये कशाला गेलो तुम्ही?
लघवीला घेतो.
तुम्ही लघवीला गेलात, तुम्ही पडलात, आता कसं करायचं?
काय करायचं आता?
तुम्हाला मी काल सांगितलं होतं का नाही लघवीला जाऊ नका म्हणून? सांगितलं होतं का नाही? रात्री डबा दिलता का नाही तुम्हाला लघवीला? कशाला गेलो तुम्ही लघवीला सकाळी सकाळी? हे इथं लागलंय, हे इथं लागलंय, इथं लागलंय. बघू आता काय करता येते.